चाललोय शॉपिंग करायला. आम्ही बाईला घेऊन चाललोय शॉपिंग करायला, कारण बाई म्हणजे माझी बहीण, ती पहिल्यांदाच आलेली आहे पुण्यामध्ये. तिला पुण्यात थोडंसं दाखवणार आहे, सारसबाग दाखवणार आहे, दगडूशेठ गणपती दाखवणार आहे.
बघ आता देवी दिसत.
ओके, महालक्ष्मी मंदिर. हे सारसबागचं गेट आहे. जा ना बाई, थांब.
इकडे बघ.
तिथं थांब ना.
कुठं का नाही हेड तुला. आम्हाला नका घेऊ आता, आता आम्हाला घेऊ नका, आता आम्हाला घेऊ नका.
छोटा पण आहे.
साधा कर नाही यार.
साधं.
हे बघ खेळणी वेगवेगळी.
इकडे पण फिरवा.
इकडे इकडे बघ, इकडे खाऊ गल्ली, खाऊ गल्ली दाखव.
इकडे इकडे घोडे.
संध्याकाळचे 5-6 वाजलेले आहेत, भारी वाटते आणि मस्त सारसबागेचं वातावरण आहे, हे बघा, असं एकदम भारी वाटते आणि सगळं असं वातावरण आहे, एकदम भारी, एकदम भारी. कसं वाटतंय तुषा तुला? मस्त वाटतंय ना? आम्ही खूप दिवसानंतर आलो. मला वाटतं तुझ्या बड्डेला आपण आलो होतो ना. बड्डे नंतर खूप दिवस म्हणता येणार नाही, पण वर्ष झाले नाही. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सारसबागेत आणि आता आम्ही इथे निवांत बसलेलो आहे, कारण दिवसभर आम्ही बोंबलत हिंडलेलो आहे. आता थोडासा नाश्ता पाणी केलं, पोटा पाण्याचं बघितलं आणि आता आम्ही मस्त असं गार्डनमध्ये बसलेलो आहे, सारसबाग गार्डनमध्ये. आता थोड्या वेळातच आम्ही निघतोय. तो.